नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण म्हशीच्या कोवळ्या दुधाचं जे पहिला चीक असतो त्याच्या वड्या बघणार आहोत. तर त्यासाठी इकडे घेतलं मी 1 लिटर दूध. तुम्हाला गाईचं जरी भेटलं तरी चालतं, पण ते जो पहिला चीक असतो तो पाहिजे या वड्यांसाठी. तर 1 लिटर मी दूध घेतलं व ते गाळून घेतलं व त्याच्यात 1 वाटी गूळ घालून घेते बरोबर, कारण एवढ्या दुधाला 1 वाटी गूळ भरपूर होतो. तुम्हाला याच्यापेक्षा कमी गोड पाहिजे थोडा बाजूला काढा. मी हा बाजूला काढलेला परत बघणार आहे, लागला तर लगेच टाकेल. व वेलच्या घेतल्या 4-5. तर सर्वात आधी गूळ छान मिक्स करून घेते या दुधात मी. तर खूप छान लागतं या वड्या. तुम्हालाही तुमचे दूधवाले दादा वगैरे असले, दूध आणून देत असले तर नक्की मागून घ्या त्यांच्याकडून. हे दूध माझ्या मैत्रिणीकडून मला नेहमी भेटत असतं, त्यांच्या घरच्या गाई म्हशी आहेत म्हणून. खेड्यात तर नेहमी भेटत, पण सिटीत भेटणं थोडं अवघड असतं. पण मैत्रीण असल्यामुळे ती मला आधी आवर्जून आणून देते. तर हे बघा, छान आपला गूळ विरघळलेला आहे इथं. तर याच्यात मी आता वेलची कुटून टाकणार आहे. वेलची, जायफळ, त्याच्याने खूप छान असं टेस्ट पण छान येते त्याची. तर इकडे मी वेलची कुटून घेते व त्याचे जे छिलके ते काढून परत वेलची बारीक करून घेते. आणि वेलची नाहीच बारीक झाली तर आपल्या पोळपाटवरती थोडी साखर व वेलची घ्यायची, त्याच्याने पटकन बारीक होते वेलची पूड. तर मी अशीच कुटून घेतली. कधी कधी खूप पावसाळ्याचे दिवस राहतात तेव्हा ओलसर होऊन जाते ती. तर वेलची पूड घालून घेते व वरून थोडं जायफळ आवडत असलं तर तेही घालून घ्यायचं. जायफळने पण खूप अशा गोड वस्तूंचा स्वाद एकदम चेंज होतो, खूप छान लागतात. तर एका साईडला मी हे सगळं मिक्स करून घेतलं व पाणी गरम करायला ठेवलं होतं पातेल्यात. तुमच्याकडे मोठी कढई असली तर तिच्यात तुम्ही परात ठेवू शकता. तर मी पातेल्यातच ठेवून घेतली व पाण्याला उकळी येऊ दिली. मग त्याच्यावरती परात, तर आधी पाण्याला छान उकळी येऊ दिली आणि मग मी वरती परात ठेवून घेतली आणि थोडं थोडं करून सगळं दूध मी असं घालून घेतलं. तर खूप सोपी पद्धत आहे या वड्या बनवायची, खूप असं अवघड काहीच नाही याच्यात. आपण याच वड्या मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर खूप महाग भेटतात, 70-80 रुपये पाव असं भेटतात. तर दूध भेटलं तर आपण घरीच 1 लिटरच्या खूप म्हणजे 1 किलो सारख्या वड्या होऊन जातात. तर हे बघा, दूध ओतून घेतलं, वरून मोठं असं ताट किंवा परात जे मावेल ते झाकून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याच्यावर थोडं जड वजन ठेवून घेते मी, खलबत्ता वगैरे.
तर हे बघा, परात झाकून घेतली व व्यवस्थित सेट करून घेतली परात, व्यवस्थित बसली की नाही, व वरून खलबत्ता ठेवून दिला थोडं जड वजनासाठी, वाफ वगैरे बाहेर निघू नये म्हणून. तर याला बरोबर 20 मिनिटं राहू देते मी व चेक करून पाहिल. तसं 20 मिनिटात व्यवस्थित बनतंच, पण तरी वाटलं आपल्याला तर एकदा चेक करून पाहायचं, टूथपिक वगैरे किंवा चाकूने करून पाहायचं. जर त्याच्या वड्या अशा होत असल्या तर समजून जायचं की झाले. तर हे चिपकत नाही किंवा व्यवस्थित असं घट्टसर झालंय आपलं, सेट झालंय दूध. तर झाले. आणि नाहीच कळलं तर चाकूने पण करून पाहते मी एकदा. अशी चीर मारून पाहिली तर बरोबर झाले, वड्या अशा होऊ लागल्या म्हणून. ते थोडं गार झाल्यानंतर व्यवस्थित दिसतं मग आपल्याला सेट झालेलं. हे थोडं गरम असतं ना तेव्हा थोडं असं हेच राहतं, म्हणून 15-20 मिनटं गार होऊ द्यायच्या, मग त्याच्या वड्या करायला घ्यायच्या. तर हे बघा, गार होऊ दिलं मी छान. तर आता पाहिजे त्या आकारात आपण छान वड्या करून घ्यायच्या याच्या. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. कुठे तुम्ही खेडेगावात राहत असाल तर नक्की भेटतं खेडेगावात दूध, कोणाला सांगून ठेवलं तर. शहरात भेटणं थोडं अवघड असतं. मुलांसाठी खूप छान पौष्टिक राहतात या वड्या, तर नक्की करून बघा. कारण मार्केटमध्ये गेलं तर 70-80 रुपये पाव सहज भेटतं आपल्याला हे वड्या. घरी केल्या तर खूप साऱ्या बनतात. तर बघा, गार झाल्यावर इझिली आपल्या वड्या अशा हे होऊ लागल्या. गरम असलं तर नाही होत ते, थोड्या हे होता ओलसर. तर अशा झटपट व नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर नक्की करा, कारण खूप कमी वेळेत बनणाऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे मी. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर कमेंट्समध्ये नक्की टाका कशा वाटते तुम्हाला माझ्या रेसिपी. धन्यवाद.